वाढदिवस म्हणजे जिवापाड प्रेम करणाऱ्या मित्रांचा उत्सव. मित्रांच्याकडून लाडक्या मित्राचा वाढदिवस उत्सव संपन्न. अध्यक्ष सागर माने यांचा वाढदिवस हा राजीव गांधी नगरच्या युवकांचा उत्सव असतो. बाळूमामा मंदिर चौक, संतोषी माता मंदिर चौक, वेताळ ग्रुप, मोरया ग्रुप यांच्या जिवलग मित्रांनी मनापासून सागर माने यांचा वाढदिवस साजरा केला. हा वाढदिवस सागर माने यांचा टर्निंग पॉईंट ठरू शकतो. सागर माने हे स्वतः आपला व्यवसाय करत शेकडो निर्व्यसनी मित्र एकत्र केले. यामुळे राजीव गांधी नगरमधील नागरिक सागर माने यांच्या कामाचा, स्वभावाचा आणि समाजसेवा करण्याची तळमळ पाहून आम्ही यावेळी सागर मानेसोबत असण्याची चर्चा करत होते. यावेळी माजी नगराध्यक्ष संभाजी मोरे, यड्राव बँकेचे चेअरमन अजय पाटील यड्रावकर माने यांना शुभेच्छा देत असताना आम्ही यड्रावकर सागर माने यांना नगरसेवक करणार असल्याची शिट्टी वाजणार या शब्दात म्हणाले. तसेच आजच्या काळात युवकांना उद्योग व्यवसाय करत निर्व्यसनी राहणे खूप गरजेचे आहे. आपल्या मित्रांना आपण कधीच कार्यकर्ते करून ठेवू नका, त्यांना कामधंदे करत परिवारात आनंदी जीवन जगण्याचा मार्ग दाखवावा, असे देखील अजय पाटील यड्रावकर म्हणाले. या वाढदिवसाच्या वेळी राजीव गांधी नगरमधील युवक मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित राहून सागर माने यांना वाटचालीस शुभेच्छांचा वर्षाव केला.
त्यांना सांगितलं मुलांना, जरा मुलं निराश झाली, पण अजय दादाने त्यांचे हे भरून काढले संजू मालकांची.
उपक्रम आपण या परिसरात घेत असताना सर्व तरुणांना एकत्र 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 करून विविध उपक्रम आपण या भागामध्ये घेतलेले आहेत. मला नुकताच आठवतो, 1-2 वर्ष झाले असतील, आपण याच बाळूमामा मंदिराच्या इथे आधार कार्डचा कॅम्प चांगल्या पद्धतीने घेतला होता. त्या माध्यमातून परिसरातील लोकांच्या ज्या अडीअडचणी होत्या आधार कार्डमधल्या विविध जे सरकारी कामातले होते ते चांगल्या पद्धतीनं त्याचं एक निवारण करण्याचा प्रयत्न आपण आपल्या संघटनेच्या तसेच तरुणांच्या एकत्र एकत्र येऊन केला होता. आपल्या सर्वच उपक्रमाला माझ्या भरपूर शुभेच्छा राहतील. पुढच्या काळात सुद्धा आपल्या माध्यमातून आपल्या परिसरासाठी, आपल्या गावासाठी चांगलं काम व्हावं आणि या माध्यमातून प्रत्येक आपला जो बांधव आहे, समाज बांधव आहे, विविध जे आपण उपक्रम घेत असतो त्या माध्यमातून त्यांना अजून मदत मिळावी यासाठी नेहमीच आपण प्रयत्नशील राहू. इथं आज मोरे साहेब आहेत, विविध ज्येष्ठ मान्यवर आहेत, मी त्यांच्यासमोर आपल्याला ग्वाही देतो, आपल्याला लागणारं सहकार्य हे नेहमीच यड्रावकर कुटुंबियाचं राहील. तसंच आम्ही सर्वच जण आपल्या चांगल्या कामाला असं समर्थन देत राहू असं मी ग्वाही देतो. आता आपल्या प्रॉपर्टी कार्डचा सुद्धा बऱ्यापैकी आता विषय संपतच आलाय असं म्हणायला काही अडचण नाही. त्यासाठी सुद्धा आपल्या सर्वांनी एक चांगल्या पद्धतीनं सहकार्य करून हे जे लोक म्हणायचे प्रॉपर्टी कार्ड होणारच नाही, हे होणारच नाही, ते सुद्धा आपण चांगल्या पद्धतीनं केलं. त्याबद्दल सुद्धा आपल्या सर्वांच्या शुभेच्छा. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब यांनी नेहमीच प्रयत्न केला आहे की आपल्या भागामध्ये, आपल्या जे राजीव गांधी नगर आहे त्यामध्ये सर्वांना आपल्या हक्काचं घर असावं, प्रॉपर्टी कार्ड असावं. विविध प्रकारे जर एखाद्याला उद्योग चालू करायचा आहे तर त्यासाठी सुद्धा एक प्रॉपर्टी कार्डची गरज असते. नवीन उद्योग सुद्धा आपल्याला नवीन कर्ज घेता येतात, उद्योग करता येतात. पुढच्या काळात सुद्धा आपण सर्वच जण एकत्र राहून, मी आपल्यापासून वेगळा नसून आपल्यातलाच एक घटक आहे. माझं जेवढं माझं सावंगी जरी घर जरी असलं तर माझं कुटुंब आपण सर्वजण आहात. सागर तसंच माझा बांधव आहे, तसंच आपण सर्वजण आहात, एवढं मी सांगतो आणि सागरना वाढदिवसाच्या भरपूर शुभेच्छा देतो आणि थांबतो.